बालिकेवर लैंगिक अत्याचार केल्याप्रकरणी येथील पोलिसात गुन्हा दाखल झालेला शिरोळ तालुक्यातील तेरवाड येथील आरोपी सुरेश सावळाराम वडर, वय 52, राहणार तेरवाड, यास जयसिंगपूर येथील जिल्हा सत्र न्यायालयानं 4 वर्ष सक्तमजुरी व 2000 रुपये दंड ठोठावण्यात आलाय. दंड न भरल्यास 2 महिने सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. न्यायालयाचे न्यायाधीश GB Gurav यांनी हा निकाल दिला. आरोपी वडर याने किराणा दुकानात खाऊ आणण्यासाठी आलेल्या बालिकेवर लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार पीडित मुलीच्या आईनं 2019 साली येथील पोलिसात दिली होती. सरकारी पक्षातर्फे 8 साक्षीदारांची साक्ष तपासत व सरकारी वकील विद्याधर सरदेसाई यांचा युक्तिवाद ग्राह्य मानत न्यायालयानं आरोपी सुरेश सावळाराम वडर यास 4 वर्ष सक्तमजुरी व 2000 रुपये दंड ठोठावण्यात आलाय. दंड न भरल्यास 2 महिने सक्तमजुरीची शिक्षा सुनावली आहे. मराठी S न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.